प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक शहरातील पंचवटी भागात एका इमारतीला आग, दोन दुकाने भक्षस्थानी. नाशिक शहरातील पंचवटी कारंजा येथे एका जुन्या वाड्याला अचानक आग लागल्याने आगीत व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हा भाग अतिशय गर्दीचा आणि वर्दळीचा असल्याने आग विझवण्यासाठी अग्निशमक दलाला मोठी कसरत करावी लागली. अचानक आग कशी लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसल्याने आगीत वाडा परिसरात असलेले चिवड्याचे दुकान, फळाचे दुकान यांचे मोठे नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या वेळेत पोहोचल्याने आग विझवताना प्रशासनाला यश आले आहे. या ठिकाणी दोन्ही दुकानांचे मोठे नुकसान झाले असून वेळेत आगीवर नियंत्रण मिळवल्याने परिसरात कोणतेही नुकसान झालेले नाही. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.